मी हे दोन कलर घेतलेत, हिरवा आणि नारंगी, पिवळा. तुम्हाला जे पाहिजे ते कलर घ्या. आणि ही सुई. नमस्कार, माझ्या pranita या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत लोकरीभोवतीची, ताटाभोवतीची महिरप. मी दोन रंग घेतले आहेत, एक पिवळा घेतला, एक हिरवा घेतला आहे. तुम्हाला पाहिजे तो कलर तुम्ही घेऊ शकता. तर चला आपण सुरू करूया. तिला मॅजिक रिंग करून घ्या. मी मॅजिक रिंग केली. आता सुईवर धागा घ्यायचा, थोडीशी गाठ ओढून घ्या, बोटावर ते धागा गुंडाळून घ्या आणि एक एक आता खांब घालायला सुरुवात करा. एक केला, एक ही जी सुरुवातीची आहे ना, ही आपण गाठ लोकरीला घट्ट बांधण्यासाठी केलं आहे. यासाठी नंतर मग पुन्हा आपण दोन खांब घेऊया, दोन मुके खांब घ्यायचे. हा एक झाला, हा दुसरा झाला, हा नंतर हा तिसरे आहेत ते दोनावर एक आणि पुन्हा दोनावर एक, असे दोन करायचे. हे झाले एक, दोन, तीन आणि चार. एक, दोन, तीन आणि चार. आता आपण हा धागा ओढून घेऊया, कारण आपल्याला आता दुसरा धागा याच्यात जो दोन रंगाचे करायचे आहेत ना, म्हणून आपल्याला, आणि हा पण धागा ओढून घ्या, म्हणजे काय होणार, यातून ही गाठ आहे ना ही सुटणार नाही. आता पुन्हा हे करायचं, हे पुन्हा धागा असा गुट्टा मॅजिक रिंग करून घ्या. ही मॅजिक रिंग आपल्याला पुन्हा आपल्याला त्या पिवळा धागा आहे ना त्याला जोडायची आहे, म्हणून आपण सुरुवातीला अशी मॅजिक रिंग करून घेतली, जेणेकरून मग ती त्याला आपण त्या धाग्याला आपण जोडू शकू. हां, हे घेतलं, हे असं घेतलं, पुन्हा सुईवर धागा घ्या, हे पुन्हा असं घ्या, ह्या एक धागा एक ही गाठ झाली, पक्की गाठ बांधून घ्या. मग नंतर मग पुन्हा त्याच्यावर दोन मुके खांब टाकायचा. हा एक झाला, हा दुसरा झाला, हां, आणि हा मग तिसरे आहेत ते हे, हे दोन्ही असे दोनावर एक आणि पुन्हा दोनावर एक करून असे दोन साधे खांब घ्या. आता हे झाले, हे चार झाले, हे चार झाले. आता आपल्याला हा धागा घेऊन या दोन्ही नॉट आहेत ते आपल्याला घट्ट बांधून घ्यायचे आहेत, म्हणजे एकमेकाला त्या जोडल्या जातील, दोन्ही रंग एकमेकाला जोडल्या जातील.
म्हणजे हे दोन रंग हे आपल्याला हे असे दिसतील. आता ह्या करायचे, हे जे चार आहेत की नाही, हे हा जो धागा आहे तो आपल्याला ह्या हिरवे जे हे चार, एक दोन तीन आणि हा चौथा जो लपलेला आहे, हां या इथे जो दिसतोय हा चौथा, या चौथ्यामध्ये या या एक दोन तीन आणि हा चार, ह्या प्रत्येक साखळीमध्ये आपल्याला दोन दोन खांब घालायचे आहेत. ह्या दोन खांब घालून घ्या. आता हे बघा, हे हिरव्यावरती मी चार करून घेतले, एक दोन तीन आणि चार. आपण पहिले चार घेतले की नाही, एक दोन तीन चार, म्हणजे बेचोक झाले आठ, बेचोक आठ आणि हे झाले चार, आठ आणि चार हे झाले पिवळे किती झाले, एक दोन तीन चार, आठ आणि चार झाले बारा. आता पुन्हा हिरव्यावर, हिरव्याने ह्या चार जे खांब करून घेतले आहेत, एक दोन तीन आणि चार, ह्या चारवर पुन्हा आपण किती करायचे, दोन दोन करायचे प्रत्येक साखळीवर. ह्या इथे एक दोन तीन आणि चार. आता हे पिवळे झाले होते किती, बेचोक आठ आणि चोक बारा. ह्या बारावरती या मी हिरव्याचे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा दोन्ही झाले किती, चोवीस, चोवीस आणि हे चार किती झाले, अठ्ठावीस. हां, हे दोन्ही मिळून हे हा झाला हिरव्याचे रंग किती झाले, अठ्ठावीस. आता तेवढेच आपल्याला पिवळे करायला पाहिजे, कारण आता पिवळ्याचे किती झालेले आहेत, बेचोक आठ, आठ आणि चार बारा. मग आता या अठ्ठावीस होईपर्यंत आपल्याला पिवळा रंग वाढवला पाहिजे, तेवढा मी वाढवते. हां, आता ह्या दोन्ही बाजूने मी अठ्ठावीस अठ्ठावीस केलेत, हिरवे अठ् पिवळे अठ्ठावीस केलेत आणि हिरवे पण अठ्ठावीस केले. पण आता ही छोटी ही रिंग किती दिसते, छोटी दिसते की नाही, आपल्याला थोडे अजून मोठे करायचे आहे थोडं. मग आता हे हे दोन्ही आहेत अठ्ठावीस, म्हणजे आपल्याला एकूण किती करायचे आहेत खांब, चौतीस करायचे आहेत. म्हणजे पिवळे चौतीस झाले पाहिजेत आणि हिरवे चौतीस झाले पाहिजेत. मग अठ्ठावीस आणि सहा चौतीस, म्हणजे प्रत्येक पुढील प्रत्येक तीन बेत्रिक सहा सहा करायचे आहेत आपल्याला खांब पुढील, पिवळ्याचे सहा आणि हिरव्याचे सहा. अशा तऱ्हेने आपलं हे सर्कल पूर्ण होईल. हे बघा, हे दोन्ही बाजूने मी आता पूर्ण झालं आहे माझं. आता हे हिरवे किती आहेत, एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा दोन्ही तीस, तीस आणि हे झाले किती, चार चौतीस. आता पिवळे पण तेवढेच, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. पिवळे किती झाले, पंधरा दोन्ही तीस आणि हे चार झाले चौतीस. आता आपण काय करायचं, हे दोन्ही जे आहेत की नाही ते आपण जोडून घेऊ. आता हे जे दोन्ही आहेत ना हे आपल्याला एकमेकाला जोडायचे आहेत. हे आता हे असं काय, तुम्ही कुठल्याही रंगाने सुरुवात करू शकता. बघा, हा पिवळ्याला हा पिवळा जोडू शक जोडायचा, म्हणजे हा जो धागा आहे हा यामध्ये टाकायचा आणि ह्या रिंगेचा हा जो धागा आहे तो यामध्ये टाकायचा. हं? असं करून हे जोडून होणार. हा याला जोडला. आता या रिंगेचा हा जो धागा आहे तो आपल्याला या इथून काढायचा आहे. हा काढला. आता हा जो धागा आहे, हा जे इथे हा जो सर्कल आहे यामध्ये आपण टाकून त्याची गाठ मारू. हं. मग झालं, ही झाली एक रिंग, एक सर्कल तयार. ठीक आहे. हे असं सर्कल करून आपल्याला एक छानपैकी महिरप तयार करायची.